रामकृष्ण हरी, शुभ सकाळ. तर मिस्त्री लोक आले आज आमचं काम पूर्ण करायला. बऱ्याच दिवसाचं काम चालू होतं, ते काय हळूहळू एक दिवस यायचे, एक दिवस येत नव्हते. तर मग आज आले, आज होऊन जाईल वाटतं काम सगळं आमचं. तर मस्त असं चहा ठेवते आता त्यांना. मिस्त्री लोकांना आल्या आल्या चहा लागतो बरं का. मस्त असं चहा उकळत ठेवला आहे आता. त्यांना आता चहा ती उकळून. थोडंसं काम होतं किरकोळ कारकोळ, पण इतकी लांबण लावली या लोकांनी. तर एक दिवस येतात, एक दिवस येते नाही बरं का. तर आज आले. आज वाटलं होतं येणार नाही, पण फार 10च्या नंतर आले ते. पण मग बरं झालं, एकदाच आवरून जाईल. इतका पसारा पसारा दिसतोय बाहेर, सगळं शिमीट शिमीट, सगळं रखरख चिखलाची पावसाची, तसेच घरात पाय येत्या जात्या. खूप त्यांनी तरसवलं. थोडंसं किरकोळ काम होतं, पण खूप लांबणीत पाडलं त्यांनी. तर आज व्हायलाच पाहिजे बरं का. होईल शक्यता आज होऊन जाईल. आज 2-3 जण आलेले आहे, होऊन जाईल आज आमचं काम. त्याच्यामुळं आमचे दुसरे पण कामं अटकून पडले, वावरातले पण कामं अटकून पडले. शेतात औषध मारायला जायचं आहे, ते पण मारायला जायला जाता येईना इथून सोडून. तर मस्त असं त्यांना चहा बनवून देते. मल्हार बी खूप त्रास देतोय आज. थोडीशी ताप पडली उन्हाची. मल्हार सारखा बाहेर पळतोय, सारखं बाहेर पळतोय. त्याच्या मागं पण पळावं लागतं सारखं, त्याला वळत हिंडावं लागतं. आणि हे मिस्त्री लोक जे कामाला येते ना, ते काम करते, पण आपल्याला इतकं येड्यात काढते. ही वस्तू द्या, ती वस्तू द्या, हे द्या, ते द्या, हे आणा, ते आणा. सारखं त्यांचं म्हणजे एकदाच नाही सांगते आपल्याला एक एक सावटी वस्तू आणायला बरं का. सारखं त्यांचं एक एक वस्तू आणायचं काम, सांगायचं काम चालूच राहतं त्यांचं आलं. इथे आता ते फरची कापायची, त्याला बोर्डाला वायर पुराणा, आता वायर आणा, हे आणा, ते आणा, येड्यात काढून टाकता नुसते माणसाला. ते टॉयलेट बांधलं, टॉयलेटची फरची बसवते आता ते. तर त्याला ते मशीननी फरची कमी जास्त कापून घ्यावं लागते वाटतं बजेटनुसार, त्याच्या ॲडजस्टमेंटमध्ये. मस्त आता चहा बनवते आहे, उकळलाय चहा. मिस्त्री लोकांना चहा देते. मल्हारला जेवण द्यायचं आहे अजून. मल्हारला आज जेवण नाही आहे. त्यांनी सकाळी थोडंसं पेरू बिरू खाल्लं आहे, तसं बिस्किट वगैरे खाल्लं आहे. तर आता मस्त या लोकांची चहा देते गाळून एकदा. चहा पण मस्त उक्यात. हे बघा, मस्त उकळला चहा. चहा चांगला उकळला ना तर चांगला लागतो प्यायला बी. थोडंसं वर जायला लागला तर मी घाई घाई उठली आणि बोली.
खूप टेन्शन राहतं, कोणतंच काम सोपं नाही. थोडं छोटं काम करा बाई, मोठं काम करा, जे दमायचं ते दमूनच जातं माणूस. एक वेळेला मोठं काम तरी परवडतं, परवडतं मोठं काम आपल्याला. बघा हा मल्हार त्रास देतोय. मल्हार अरे पळू नको, हाय तिकडं हाय ना. काय वाजलं हो?
अरे ते लोक पाडून राहिले, हात नाही लावला.
माऊ इकडे. ते बघ मल्हार बाहेर कसं पळतोय. ते लोक काम करते ना, ते इकडे इकडं काही पण लागून जाईल आणि तो ऐकतच नाही. बघा कसं पळतोय दरवाजात तोळायला. लोक चाल इकडे चल, तुला चहा दूध देते मी, चल चहा दूध प्यायचं तुला, चहा दूध प्यायचं माझ्या बायला, चहा दूध देऊ तुला. अगं बाय खुर्चीवर बसून चहा दूध प्यायचं आहे. लई येड्यावानी करतो मल्हार, लई येड्यावानी करतो, लई त्रास देतो आजीला ना. हा ना बाळा, आजीला त्रास देतो ना तू. काय करायचं आता वरती चढून काय करायचं? चहा दूध प्यायचं. तू का खाल्लं? आकर आकर आ आ आ काय खाल्लं? आकर. हे काजळ कसं पांगून गेलं बाबा? भाऊ भाऊ भाऊ, बाबाला चहा द्यायचा आहे ना बाहेर, बाबाला चहा द्यायचा आहे ना बाहेर. आ काय खाल्लं बघ, आ तर काढ बाहेर काढ. पेरू खाला, केव्हाचं पेरू कापून दिलाय तोच खातोय हळूहळू. चला देते आता चहा उकळून गाळून देते, चहा उकळलाय केव्हाचा. तर बघा आज तर हा अख्खा दिवस याच्यातच जाणार आहे. आज आमच्या शेतात जाणं नाही होणार बरं का. आमच्या मकाला औषध मारायला जायचं आहे, पण जाताना येणार. आज यांच्याकडून हे काम पूर्ण करून घेते आणि मग उद्यापासून आपलं त्या कामाला आपण मोकळं शेतातले. चला कसा वाटला व्हिडिओ नक्कीच मला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. एक लाईक करत जा. का शेतकरी काकूचा व्हिडिओ आवडतो का नाही आवडतो मला ते पण कळत नाही. लाईक करा, कमेंट करा, म्हणजे कळेल मला माझे व्हिडिओ आवडता बा तुम्हाला. आवडला बी तरी कमेंट करा, नाही आवडला तरी कमेंट करा, लाईक पण करा. चला रामकृष्ण हरी.